नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला एक थरारक कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे त्याचं मृत्युपत्र. लेखिका आहेत मानसी ताम्हणकर. श्रोते हो, या कथेचा पुढील सहावा भाग. टेबलावर अस्ताव्यस्त पडलेल्या राजवीर सरींच्या निर्जीव देहाकडे मी पाहत राहिलो. भीतीनं माझं डोकं सुन्न झालं होतं. माझा विश्वासच बसत नव्हता की इतक्या झटपट राजवीरनं आत्महत्या केली ती. मी कसाबसा वळलो आणि हॉलमध्ये आलो. काय करावं ते सुचत नव्हतं. मला पोलिसांना बोलवावं की आणखीन कोणाला कळवावं याचा विचार करत असताना अचानक माझा हात पॅन्टच्या खिशात गेला. कागदाच्या घडीसारखं काहीतरी हाताला लागलं आणि क्षणात आठवलं की संध्याकाळी ऑफिसमधून घरी निघताना राजवीरनं पोस्ट करायला दिलेलं ते पाकिट होतं, ज्याच्यावरचा पत्ता वाचून मी परत खिशात ठेवून दिलेलं ते पाकिट. या गडबडीत पोस्ट करायचं विसरून गेलो होतो. मी तो लिफाफा फोडला आणि आसपास नजर टाकली आणि ते पत्र वाचू लागलो. माननीय लक्ष्मणराव यास, माझं हे पत्र मिळेपर्यंत मी या जगातून कायमचा निघून गेलेला असेन. तुम्हाला माझी परिस्थिती, मानसिक आणि आर्थिक सर्व काही स्थिती माहिती आहे. माझ्या पॉलिसीविषयी सुद्धा आपण पूर्णतः जाणून आहात. आता स्थिती अशी आहे की पॉलिसीचे हप्ते पूर्ण झालेले आहेत आणि वास्तव हे आहे की मी स्वतःला गोळी मारून घेणार आहे. होय, मी आत्महत्या करणार आहे. हे सगळं मी व्यवस्थित प्लॅनिंग करून ठरवलेलं आहे. तुम्ही म्हणाल आत्महत्येनं प्रश्न सुटत नसतात. खरं आहे तुमचं म्हणणं आणि मलाही तो प्रश्न सुटायला नको आहे. तो अधिकाधिक त्रासदायक कसा होईल याची देखील व्यवस्था केलेली आहे. कशी ती सांगतो. मगाशी सांगितल्याप्रमाणे पॉलिसीचे हप्ते नुकतेच पूर्ण झालेले आहेत. पॉलिसी पन्नास लाखाची आहे. हे पन्नास लाख रुपये मिळवण्यासाठी मोहिनी सरीन, माझी पत्नी, वेडीपिशी झालेली आहे. त्यासाठी ती विमा कंपनीलाही फसवण्याची शक्यता आहे. पण जेव्हा ती माझी आत्महत्या ही आत्महत्या नसून खून आहे असं सिद्ध करू शकेल तेव्हाच तिला विमा कंपनीला फसवणं सोपं जाईल. माझ्याकडे शफी अहमद नावाचा तरुण काम करतो. शक्यता आहे मोहिनी त्याच्या मदतीनं किंवा आणखीन कोणाच्या मदतीने माझ्या आत्महत्येचं रूपांतर खुनात करण्याचा प्रयत्न करेल आणि ती जर असं करत असेल तर माझे वकील म्हणून तुम्ही त्यात कुठलाही हस्तक्षेप करू नका.
माझी खात्री आहे की विमा कंपनीचे पेंडसे तिचा धूर्तपणा नक्कीच ओळखतील आणि जर तिला पकडण्यात पेंडसे यशस्वी झाले किंवा दुर्दैवानं त्यांचीही काही गफलत झाली तर हे पत्र तुम्ही पोलिसांना दाखवा. माझी खात्री आहे की अफरातफरीच्या गुन्ह्याखाली थोडीफार शिक्षा भोगल्यावर मोहिनी सुधारेल. तिच्यासाठी तेवढी शिक्षा पुरेशी आहे. कायद्याच्या दृष्टीने या पत्राची सिद्धता सिद्ध करण्यासाठी या पत्राखालील सही माझीच आहे याची खात्री पटावी म्हणून सोबत दोन साक्षीदारांच्या सह्या आहेत. या पत्राद्वारे मी पुन्हा एकदा जाहीर करतो की आत्महत्येमुळे मला मृत्यू आला आहे. माझ्या मृत्यूची वाटेल ती कारणं सांगत मोहिनी फिरली तरी माझा खून झालेला नसून मी स्वतः आत्महत्या केलेली आहे. सही राजवीर सरीन, वांद्रे, मुंबई पन्नास. तू काय करतो इथे? अचानक मोहिनीच्या प्रश्नानं मी दचकलो. हॉलच्या मधल्या दारात ती स्तब्ध उभी होती. आपण डॉक्टरांना बोलवूया का? पोलिसांना खबर दिली पाहिजे, मोहिनी घाईघाईने म्हणाली. मूर्खासारखं बोलू नको, गप्प उभी राहा, मी दम दिला. मोहिनी गोरीमोरी होऊन माझ्याकडे पाहतच राहिली. तिचे डोळे विस्फारलेले होते. आता कोणाला बोलू नकोस, कठोर स्वरात मी उद्गारलो. वरती जा आणि माझी वाट पहा. पण पण आपण याला. तिचे शब्द अर्धवटच राहिले. मी तिचे दोन्ही खांदे धरून ओरडलो. ऐकलं नाहीस का माझं? गुपचूप वरती जा. माझ्या स्वरातील संताप ऐकून मोहिनी थरारली. मी आत गेलो. राजवीर सरींच्या देहाजवळ जाऊन त्याचं निरीक्षण करू लागलो. मला जर थोडा अधिक वेळ मिळाला असता तर, किंवा काळ मला थांबवता आला असता तर तर मला खुनाचं नाटक करायला पुरेसा वेळ मिळाला असता. शिवाय तो मूर्ख राजवीर म्हटल्याप्रमाणे खरोखरच आत्महत्या करेल असा थोडा जरी संशय आला असता तरी त्याच्या मृत्यूआधीच त्याच्या खुनाची योजना मी आखू शकलो असतो. पन्नास लाखासाठी खुनाचा आरोप मी स्वतःवर घ्यायला तयार होतो. त्यातून खुनी म्हणून पकडलं गेलो असतो तर मी खून केला नाही हे सिद्ध करण्यासाठी राजवीरनं चौगुले वकिलांना लिहिलेलं ते पत्र माझ्याकडे होतं. राजवीर सरींचा मृत्यू हा खून आहे हे सिद्ध तर व्हायला हवं होतं, पण खुनी कोण आहे तो मात्र सापडता कामा नये हे महत्वाचं होतं. तरच नाटक यशस्वी होणार होतं. राजवीरनं मस्तकावरच पिस्तूल ठेवून वेगात गोळी झाडली होती. गोळी इतक्या जवळून झाडल्यामुळे त्याच्या मस्तकाला छिद्र पडलं होतं. रक्ताची प्रचंड धार टेबलावरून खाली जमिनीवर उघळत होती. रक्त वाहत होतं. जितक्या वेगानं हे रक्त वाहणार होतं तितक्या वेगानं त्याचं शरीर कुजत जाणार होतं. त्याच्या आत्महत्येचं खुनात रूपांतर करायचं म्हटलं तर ज्यावेळी तो प्रत्यक्ष मेला त्यावेळी तो मेला असं सिद्ध न होता त्यानंतर काही दिवसांनी तो मेला असं सिद्ध व्हायला हवं होतं. आणि हे मधले काही दिवस त्याचं शरीर कुजून चालणार नव्हतं. पण मग ते कुजू नये म्हणून काय करायला हवं होतं?
प्रश्नांचा भुंगा माझ्या मेंदूत बुणबुणायला लागला. टेबलाजवळ असलेल्या घड्याळाच्या टकटक आवाज आणि माझ्या हृदयाचे ठोके याखेरीज मला काही ऐकू येत नव्हतं असं सुरुवातीला मला वाटलं, पण अजून एक तिसरा क्षीण आवाज मला ऐकू येत होता. तो आवाज होता डीप फ्रीझर कॅबिनेटच्या मशीनचा. विजेच्या वेगानं एक विचार माझ्या मनात आला. प्रेतागारात प्रेत कुजू नये म्हणून डीप फ्रीझरमध्ये ठेवतात. असाच एक मोठा डीप फ्रीझर राजवीरच्या किचनमध्ये होता. राजवीरचा मृतदेह जर त्या डीप फ्रीझरमध्ये ठेवला तर महिनोन महिने न कुजता तो तसाच राहणार होता. माझ्या शरीरात उत्साहाची लाट उसळली. आता राजवीरच्या आत्महत्येचं खुनात रूपांतर करण्यासाठी व्यवस्थित नियोजनबद्ध अगदी बिनचूक योजना तयार करायला माझ्याकडे भरपूर वेळ होता. आणि आता आता पन्नास लाख रुपये माझ्यापासून दूर नव्हते. साधारण तासाभराने मी मोहिनीच्या खोलीत गेलो. ती पलंगावर रेलून सिगरेट ओढत होती. इतका वेळ तू काय करत होतास? तिनं काहीसं व्याकुळ स्वरात विचारलं. पोलिसांना का नाही बोलवलंस? मोहिनीच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करत मी समोर असलेल्या कपाटातून व्हिस्कीची बॉटल आणि दोन ग्लास काढून टिपावर ठेवले आणि मी तिच्यासमोर खुर्चीत बसलो. पोलिसांना बोलवायचा माझा बेत नाही, मी शांतपणे म्हणालो आणि मोहिनी ताडकन उठून उभी राहिली. का पोलिसांना का नाही बोलवत? मी काही न बोलता दोन्ही ग्लासात व्हिस्की ओतली आणि त्यात पाणी मिसळून पेग तयार केला. एक ग्लास तिच्या हातात दिला. पहिल्या घोटातच अर्धा ग्लास रिकामा करून मी तिच्याकडे पाहिलं. जवळजवळ किंचाळत मोहिनीनं मगाचाच प्रश्न पुन्हा विचारला. मी शांत स्वरात तिच्याकडे पाहिलं. तुला भरपूर पैसे हवेत ना? माझ्या प्रश्नावर तिचे नशिले डोळे चमकले. म्हणजे काय? अर्थ सरळ आणि स्पष्ट आहे. जर आपण सिद्ध करू शकलो की राजवीरचा खून झालाय तर विमा कंपनीला आपल्याला पैसे द्यावे लागतील. यामुळे रक्कम कशी काय मिळणार? अरे, कमीत कमी तुरुंगाची हवा मात्र खायला मिळेल. खून सिद्ध करण्यासाठी आपल्याला या लफड्यात अडकावं लागेल. तुला काय वाटतं, इतका वेळ मी काय नुसतीच इथे सिगरेट फुंकत बसली आहे? मी प्रत्येक गोष्टीचा विचार केलाय शफी. जर पिस्तूल लपवून ठेवलं आणि पोलिसांना सांगितलं की राजवीरचा खून करण्यात आलाय तर पोलीस ताबडतोब आपल्याला दोघांना पकडतील. जर खरंच आपल्याकडे विचार करायला वेळ असता तर आपण त्याच्या खुनाचा पुरावा निश्चित उभा करू शकलो असतो. पण आता आपल्याला तसं करता येणार नाही, कारण आपल्याजवळ वेळ अजिबात नाहीये आणि राजवीरचा मृत्यू झालाय. डॉक्टर त्याच्या मृत्यूची वेळ अचूक शोधून काढतील. नाही शफी, आपण लगेच पोलिसांना बोलवायला हवं.
मी या सगळ्या गोष्टींचा विचार केला आहे, ग्लास रिकामा करीत मी म्हणालो, आणि आपल्याजवळ वेळही भरपूर आहे. मोहिनी चांगलीच चमकली. काय, आपल्याजवळ वेळ भरपूर आहे? अशा मेलेल्या अवस्थेत राजवीरचं शरीर किती वेळ राहील? शिवाय डॉक्टर मृत्यूची वेळ. मी त्याची बॉडी डीप फ्रीझरमध्ये ठेवून आलोय. क्षणभर मोहिनी अवाक झाली, पण नंतर भुवया ओढीत म्हणाली, तुला निश्चितच वेड लागलाय. गप्प बस. मी मोठ्याने ओरडलो आणि म्हणालो, काय सांगतो ते नीट ऐक. मला डीप फ्रीझर कॅबिनेटबद्दल चांगली माहिती आहे. काही वर्षांपूर्वी अशा कॅबिनेट तयार करणाऱ्या कंपनीत मी कामाला होतो, पण राजवीरला हे माहीत नव्हतं. त्यामुळे आपल्यासाठी जरी त्यानं जाळं पसरलं असलं तरी तोही त्यात फसलेला आहे. त्याला विश्वास वाटला असावा की खुनाचा पुरावा उभा करण्यासाठी आपल्याला वेळ मिळाला नाही. त्याला असंही वाटलं असणार की डॉक्टर त्याच्या मृत्यूची वेळ नेमकी शोधून काढतील आणि त्याच्या मृत्यूच्या वेळी आपणच दोघं घरात असल्यामुळे पोलीस सरळ सरळ आपल्यावरच संशय घेतील. बस, पण मी राजवीरची बॉडी डीप फ्रीझरमध्ये ठेवून त्याची योजना उधळून लावली. फ्रीझरच्या अतिथंड तापमानामुळे राजवीरचं प्रेत कुजणार नाही. डोक्यातून वाहणारा रक्तस्रावही बंद होईल. जोपर्यंत आपण त्याची बॉडी त्या डीप फ्रीझरमधून बाहेर काढत नाही तोपर्यंत काही दिवस त्याचा मृतदेह आहे त्या स्थितीत राहील. जेव्हा आपण त्याचं प्रेत बाहेर काढू तेव्हा त्याच्या शरीरातलं गोठलेलं रक्त पुन्हा वाहू लागेल. मी मोहिनीकडे रोखून पाहत सांगितलं. तू काय बोलतोय शफी, मला काही समजत नाहीये. मोहिनी माझ्याकडे गोंधळून पाहत म्हणाली. मी अगदी सोप्या भाषेत तुला समजावतोय. असं समजून जाऊया की आपण राजवीरचा मृतदेह पुढच्या शनिवारपर्यंत डीप फ्रीझरमध्ये ठेवला आणि त्यानंतर तो बाहेर काढून कुठेतरी नेऊन फेकून दिला. नंतर दुसऱ्या दिवशी पोलिसांना त्याची बॉडी मिळाली तर डॉक्टरही सहज अनुमानानं सांगेल की राजवीरचा मृत्यू काही तासांपूर्वी झालेला आहे, पण प्रत्यक्षात मात्र राजवीर पंधरा दिवसापूर्वीच मेलेला आहे. कळलं? मोहिनी चकित झाली आणि मग एकदम किंचाळली. नको शफी, यात धोका आहे. राजवीर नेमका कधी मेला ते पोलीस छडा लावतीलच. योगेश शर्माला तू खिडकीतून ढकलून दिलंस, पण पोलिसांना आज देखील कळलं नाही. मग राजवीरच्या मृत्यूचा दिवस पोलिसांना कसा कळेल? योगेश शर्माला मी ढकललं नव्हतं, त्याचा तो स्वतःचा तोल गेल्यानं पडला. नाटकं पुरे झालीत. सत्य काय ते तुला चांगलं माहिती आहे आणि योगेश शर्माच्या वेळेपेक्षा यावेळेस तुला तसा धोका कमी आहे. मी हसून म्हणालो. मोहिनीच्या नाटकीपणाची मला गंमत वाटली. नको नको, पोलीस माझ्यावर संशय घेतील.
पण विम्याची रक्कम मिळवण्याची ही शेवटची संधी आहे, हे लक्षात ठेव. मी बराच विचार करून या प्रकरणात हात घातलाय. आपल्याला फक्त एवढंच करायचं आहे की काही दिवसानंतर राजवीरची बॉडी फ्रीझरमधून बाहेर काढून पिस्तुलासह कुठेतरी फेकून द्यायची. बस, त्यानंतर पोलीस जाणो आणि त्यांचं काम जाणो. मोहिनीनं माझ्याकडे पाहत कापऱ्या हातानं विस्कीचा ग्लास ओठाला लावला आणि मोठा घोट घेऊन तिनं ग्लास टिपॉयवर ठेवला. विमा कंपनीच्या क्लेम ऑफिसर पेंडसेची मला भीती वाटते. अगं, तो पण माणूसच आहे ना, तो काही सैतान नाही. आणि समाधानाची गोष्ट म्हणजे आपल्याकडे वेळ आहे. जोपर्यंत राजवीरच्या खोट्या खुनाची योजना व्यवस्थित तयार होत नाही तोपर्यंत त्याचा मृतदेह फ्रीजमध्ये पडून राहील. सहा महिने गेले तरी चालतील, पण घाईघाईत आपण काही करणार नाही, हे तू लक्षात ठेव. तरी समज असं सिद्ध झालं की खुनाचं नाटक हे नाटक नसून तो खून आपणच केला आहे, तर मग काय करायचं? मोहिनीनं डोळे बारीक करीत विचारलं. मी किंचित हसलो आणि खिशातील तो लिफाफा बाहेर काढला. पुढच्या क्षणी राजवीरनं चौगुले वकिलांना लिहिलेलं ते पत्र मी तिला वाचून दाखवलं. त्या पत्रात आपण स्वतःहून आत्महत्या करत आहोत असं राजवीरनं स्पष्ट लिहिलं होतं. हे पत्र म्हणजे आपल्या सुरक्षिततेची गॅरंटी आहे. पत्राची घडी घालत मी म्हणालो. मोहिनीनं सुटकेचा निश्वास टाकला. लिफाफा खिशात ठेवीत मी म्हणालो, पोलिसांना जे करायचं असेल ते करू दे, पण या पत्रामुळे खुनाचा आरोप आपल्याला लागणार नाही. पन्नास लाख रुपयांसाठी फार तर खुनाच्या कारस्थानाचा आरोप ठेवला जाईल आणि तेवढा धोका मात्र आपल्याला पत्करावा लागेल. ते पत्र मला दे, मोहिनीनं हात पुढे करत म्हटलं. मी मानेनं नकार दिला. हे पत्र माझ्याजवळच राहील, नाहीतर तू मलाही ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करशील. तुझ्याबरोबर काम करताना मलाही खिडकीबाहेर ढकलून देण्याची किंवा खुनाच्या आरोपात माझी सुद्धा मान अडकवण्याची संधी तुला मिळणार नाही याची काळजी मी सतत घेणार आहे. जीवापाड या पत्राचं जतन मी करणार आहे. जेव्हा पन्नास लाख रुपये मिळतील आणि त्याचं वाटप करण्याची वेळ येईल तेव्हा माझ्याजवळ असलेलं हे पत्र माझा वाटा देण्यासाठी तुला भाग पाडेल. मोहिनी निर्विकार चेहऱ्यानं माझ्याकडे पाहू लागली. शफी, ते पत्र तू मला देणं तुझ्या हिताचं आहे. कदापि नाही, मी तुटक स्वरात म्हणालो. पत्र दे, पुन्हा मोहिनीनं धारदार स्वरात मागणी केली. कधीच नाही, मी उत्तर दिलं. मोहिनी सावकाश उठली आणि ड्रेसिंग टेबलपाशी जाऊन ती ब्रशने केस विंचरू लागली. सगळ्या गोष्टींचा उलगडा झाल्यावरही आता तरी तू त्या योजनेत सहभागी होणार आहेस की नाही? तिनं वळून माझ्याकडे पाहिलं, ब्रश जाग्यावर ठेवला. मला हे सगळं धोकादायक वाटतंय. शिवाय त्या सैतान पेंडसेच्या आठवणीने मला भीती वाटते.
असं म्हणून तिने ड्रेसिंग टेबलचा खण उघडला. मी झटक्यात उठलो आणि क्षणार्धात तिच्यावर झेप घेतली. खणात शिरलेला तिचा हात पकडून मी तो हात मागे खेचून घेतला. माझी नजर खणातल्या पिस्तुलावर गेली होती. वेळीच तिचा हात जर मी पकडला नसता तर या क्षणापर्यंत त्या पिस्तुलाच्या गोळ्यांनी माझ्या छातीच्या चिंधड्या उडाल्या असत्या. इतक्यात तिनं कसं काय कोणास ठाऊक आपला एक हात सोडवला आणि हाताची बोटं माझ्या डोळ्यात खुपसण्याचा प्रयत्न केला. माझ्या डाव्या पायावर तिने आपल्या पायांचा भार दिला. डोळ्यांच्या जवळ येणारा तिचा हात माझ्या हाताच्या पकडीत असल्यामुळे तीही माझ्याबरोबर छातीवर आपटली. त्वरित तिनं आपल्या दोन्ही हातांची बोटं माझ्या गळ्याभोवती आवळायला सुरुवात केली आणि गुडघा माझ्या पोटात खुपसला. तिच्या डोळ्यातील श्वापदी चमक पाहून मी क्षणभर थरकापलो. सगळं बळ एकवटून मी तिच्या पाठीवर बुक्का हाणला. वेदनेनं ती विव्हळली. माझ्या गळ्याभोवतालची तिची पकड सैलावली. त्याचवेळी आणखीन मी दोन तीन सणसणीत दणके तिच्या पाठीवर हाणले. एकाएकी तिने मला सोडलं आणि आंधळ्यासारखी ड्रेसिंग टेबलच्या रोखाने झेपावली. मी एका झेपेत तिचं पाऊल मागे धरून खेचलं. तिचा तोल गेला आणि ती जमिनीवर आपटली. पण पडता पडता तिच्या दुसऱ्या पायाची सणसणीत ठोकर माझ्या मस्तकात बसली आणि माझ्या डोळ्यासमोर अंधारी आली. ती उठून ड्रेसिंग टेबलजवळ गेली. मी तिला पाठून करकचून पकडलं आणि तिला बाजूला भिरकावून दिलं. त्याचवेळी मी टेबलजवळ वेगाने झेपावलो. तोपर्यंत मी सावरलो होतो. एका फटक्यात मी तिला दाराकडे ढकललं आणि खणातील पिस्तूल उचलून तिच्यावर रोखलं. तुला धोपटण्याची माझी इच्छा नाही, पण जराही हललीस ना तर मेंदू फोडून टाकीन. ते पत्र मला दे, कंठ दाटल्या स्वरात ती म्हणाली. नाही, विचार कर, तुला याबद्दल पश्चाताप करावा लागेल. जेव्हा वेळ येईल तेव्हा करीन मी. पिस्तूल रोखत मी पुढे झालो. दरवाजापाशी पोचलो तेव्हा म्हणालो, मी उद्या पुन्हा तुझ्याशी बोलेन. तोपर्यंत तू माझ्या योजनेवर शांतपणे विचार कर. पुढच्या क्षणी मी गॅरेजमध्ये आलो आणि मर्सिडीज घेऊन बाहेर पडलो. पाली रोडच्या कॉर्नरवर असलेल्या एका बँकेच्या चोवीस तास सेवा असलेल्या सेफ डिपॉझिट्स वॉल्टमध्ये गेलो. तिथली कारवाई पूर्ण करून झाल्यावर राजवीर सरींनं चौगुले वकिलांना लिहिलेलं ते पत्र आणि पिस्तूल सेफमध्ये ठेवलं आणि सेफची चावी एका पाकिटात घालून ते पाकिट माझं ज्या बँकेत खातं होतं त्या बँकेच्या मॅनेजरच्या नावाने पोस्ट केलं. पाकिटात मॅनेजरला चिठ्ठी लिहिली की जोपर्यंत ती चावी मागायला मी स्वतः येत नाही तोपर्यंत चावी त्यानं आपल्याजवळ सुरक्षित ठेवावी. ही सर्व कामं व्यवस्थित आटोपल्यावर माझ्या जीवाला शांतता लाभली.